भाऊ, माझा भाऊ हा शब्दच खूप मोठा आहे आधारासाठी. डोळ्यातील येणाऱ्या अश्रूंसारखा असतो भाऊ. जवळ असला की खूप भांडतो आणि खूप रडवतो, पण दूर गेला की त्याच्या आठवणीने डोळ्यात पाणी देऊन जातो. भाऊ छोटा असेल तर आईसारखा सतत ओरडतो. भाऊ छोटा असेल तर आईसारखा सतत ओरडत राहतो आणि मोठा असेल तर वडिलांसारखी माया करतो न बोलता. आई ओरडली की आधार होता मोठ्या भावाचा. आई ओरडली की आधार होता मोठ्या भावाचा. वडिलांपेक्षाही जास्त जीव होता माझ्यावर त्याचा. जे मला हवं, हे मी लहान भावाबद्दल सांगतेय, जे मला हवं ते त्याला नेहमी तेव्हाच हवं असायचं. जे मला हवं ते त्यालाही तेव्हाच हवं असायचं. आणि मग भांडण झालं की दोघे रुसून बसायचो. आम्ही एकमेकांशी बोलणार नाही हे तेव्हा आईला बजावून सांगायचो. आम्ही एकमेकांशी अजिबात बोलणार नाही हे तेव्हा आईला आम्ही बजावून सांगायचो. आणि आता तिचा फोन आला नाही का ग, तो माझ्याशी का बोलत नाही, हे आईलाच विचारायचं. भाऊ आयुष्यातील ती भेट आहे जी सर्वांना मिळत नाही. भाऊ आयुष्यातील ती भेट आहे जी सर्वांना मिळत नाही आणि ज्यांना ती मिळाली आहे त्याहून नशीबवान कोणीच ठरत नाही. नातं बहीण भावाचं, नातं बहीण भावाचं कोणीच तोडू शकत नाही. नातं बहीण भावाचं कोणीच तोडू शकत नाही. तो असताना मला कोणतंही दुःख मोडू शकत नाही. फक्त एवढंच सांगणं आहे की जगाच्या पाठीवर आपण कुठेही राहू. फक्त एवढंच सांगणं आहे की जगाच्या पाठीवर आपण कुठेही राहू, विसरू नकोस मला, विसरू नकोस मला, कारण आपण आहोत बहीण भाऊ. विसरू नकोस मला, कारण आपण आहोत बहीण भाऊ. कविता आवडल्यास नक्की तुमची पसंती दर्शवा. पुन्हा एकदा राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.